जायचं होत म्हणे ग, पंढरपूरला जायचं होत म्हणे ग. नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. पंढरपूरला जायचं होत म्हणे ग, पंढरपूरला जायचं होत म्हणे ग. नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. विठ्ठलाचे दर्शन होणार की नाही, विठ्ठलाचे दर्शन होणार की नाही, हाच विचार मनात येई, हाच विचार मनात येई, हाच विचार मनात येई. विठ्ठलाची करते आराधना ग, विठ्ठलाची करते आराधना ग. नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. पंढरपूरला जायचं होतं म्हणे ग, पंढरपूरला जायचं होतं म्हणे ग. नाही नाही म्हणते वाचा धनी ग, नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. पंढरीला निघाले वार करी, जीव होई खाली वरी. पंढरीला निघाले वार करी, जीव होई खाली वरी, जीव होई खाली वरी. वारकऱ्याच्या संगतीत जायचं होतं मला ग, वारकऱ्याच्या संगतीत जायचं होतं मला ग. नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. पंढरपूरला जायचं होतं म्हणे ग, पंढरपूरला जायचं होतं म्हणे ग. नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. गजर करे निघाले वारकरी, गजर करे निघाले वारकरी, पायात पडले प्रपंचाची बेडी, पायात पडले प्रपंचाची बेडी, पायात पडली प्रपंचाची झेडी. माझ्यासाठी येणारे विठ्ठला धावून, माझ्यासाठी येणारे विठ्ठला धावून. नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. माझ्यासाठी येणारे विठ्ठला धावून, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. पंढरपूरला जायचं होतं म्हणे ग, पंढरपूरला जायचं होतं म्हणे ग.
म्हणते कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचा धनी ग. एका जनार्दनी हातात टाळ निघाली घेऊन मोठ्या हिमती. एका जनार्दनी हातात टाळ घेऊन निघाली मोठ्या हिमती, घेऊन निघाली मोठ्या हिमती. धावून आले माझे धनी संगतीला, धावून आले धनी माझ्या संगतीला. चल चल म्हणते जाऊ पंढरपुराला, चल चल म्हणते जाऊ पंढरपुराला, चल चल म्हणते जाऊ पंढरपुराला. आनंद झाला माझ्या गमनाला, आनंद झाला माझ्या गमनाला. कसा धावून आला विठ्ठल भक्ताच्या हाकेला, कसा धावून आला विठ्ठल भक्ताच्या हाकेला, कसा धावून आला विठ्ठल भक्ताच्या हाकेला, कसा धावून आला विठ्ठल भक्ताच्या हाकेला. पंढरीनाथ भगवान की जय.